स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आपल्या अनोख्या अंदाजानं मतदारसंघात चर्चेत राहणारे भाजपचे विधानसभेचे इच्छुक उमेदवार किरण ठाकरे आता वेगळ्याच कारणानं नागरिकांच्या पुढे चर्चेला आलेत. ठाकरेंनी नादखुळा काम करत सर्वांना अचंबित आणि चक्रावून सोडलंय. झालं असं की सध्या सगळीकडे गणेशोत्सव सुरू आहे. घरोघरी चैतन्याचं वातावरण पसरलं असून सर्वच राजकीय पुढारी आपल्या लाडक्या बाप्पाचं घरोघरी जाऊन दर्शन घेतायत. दरम्यान यावेळी किरण ठाकरेंनी पन्नास शंभर नाही तर तब्बल चौदा हजारांहून अधिक कुटुंबातील गणरायाचं दर्शन घेत एकच नाद केला. दरम्यान दर्शनावेळी भजन मंडळींसोबत तबल्यावर जुगलबंदी करणारे ठाकरे पुन्हा एकदा नागरिकांच्या मनात घर करून गेलेत. कर्जत भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी घरोघरी विराजमान झालेल्या लाडक्या गणरायाचे मनोभावे दर्शन घेतल्याचं समोर आलं होतं. त्यावेळी त्यांचे अनोख्या पद्धतीनं गावोगावी सत्कार देखील ग्रामस्थांनी केले. परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून तळागाळात पोहोचलेले ठाकरे यांची आता जनसामान्यांमध्ये वेगळी ओळख निर्माण झाली असून त्यांच्या प्रती नागरिकांमध्ये आदर आणि तेवढीच सहानुभूती वाढलेली आहे. कर्जत विधानसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत. भाजप पक्षानं संधी दिल्यास आपण निवडणूक लढू असं ठाकरे सांगतात. महायुतीत सध्या दोन घटक पक्षात सुरू असलेला वाद यामुळे नागरिकांपुढे एक उत्तम पर्याय म्हणून युतीत किरण ठाकरे यांचं नाव आघाडीवर चर्चिलं जातंय. उच्च शिक्षित, शांत, संयमी अशी त्यांची प्रतिमा तयार असून नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांबाबत ठाकरेंना जाण आहे. दरम्यान निवडणुकीपूर्वीच किरण ठाकरे आपल्या परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून जरी तळागाळात पोहोचले असले तरी त्यांनी गणेशोत्सव काळात घरी विराजमान झालेल्या लाडक्या गणरायाचे तब्बल पंधरा हजार कुटुंबातील विराजमान झालेल्या गणरायाचे दर्शन घेतल्याचं सांगण्यात आलं. त्यातच मतदारसंघातील नेरळ कळंब जवळील पोही या गावात ॲडव्होकेट अजय भोईर यांच्या घरी विराजमान असलेल्या गणरायाच्या दर्शनासाठी ठाकरे गेले असता कृष्णाबुवा देशमुख यांनी ठाकरेंना केलेला आग्रह हा नागरिकांच्या मनात घर करून गेला. भोईर यांच्या घरी गणपती उत्सवामुळे भजन कीर्तन ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी किरण ठाकरे यांना तबल्याची साथ देण्यासाठी म्हणून कृष्णाबुवा यांनी आग्रह केला होता. सर्व गुण संपन्न असणारे किरण ठाकरे यांनी त्याच क्षणी होकार देत तबल्यावर आपले हात ठेवत भजनाचा ठेका धरला आणि सर्वांना अचंबित करून चक्रावून सोडलं होतं.
झुकवून हा माथा ठेवितो चरणावरी एका वर्षाने खेळाचे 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 भरवारी आशीर्वाद आम्हा संकटे करा दुरी ताई तो तया.
राजकारणात प्रगतीपथावर असलेले किरण ठाकरे हे उत्तम पखवाजवादक देखील असून त्यांना संगीताची असलेली आवड पाहून आता सर्वसामान्यांमधून वारकरी संप्रदायांमध्ये त्यांचं नाव आदरानं घेतलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.